हे लोकांची एक थिंकिंग आहे का सावजी भरपूर तिखट असते. तिखट नाही, हे सावजी जेवण म्हणजे हे टेस्ट आहे एक प्रकारचं.
पण अमेझिंग आहे. कधी नागपुरात गेले नाही.
सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, हंच मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. भूक लागली या कार्यक्रमामध्ये आज आपल्या सोबत आहे akshaya gurav. आणि अक्षया, भूक लागली आहे?
खूप भूक लागली. आणि तू हा प्रश्न जेवण आल्यानंतर विचारतेस, अजून जास्त भूक लागली आता मला.
ये, कारण की मला असं होतं की आज उपवास करायचा मूड आहे का?
येडी, बुधवारी कोण उपवास करतं?
बुधवार नाही हॅलो, बघतेस की नाही कॅलेंडर? आज आषाढी, सॉरी not Ashadhi, पण एकादश आहे जी 15 दिवसांनी.
ए भाई, तू घाबरू नको मला. भाई, वेज थाली ले लो, <laughs> तो मुझे ये नहीं चाहिए.
<laughs> उपवासाचं आणा काहीतरी असं.
अच्छा नाही, पण आता मला हे बघ, मला माझं एक म्हणणं आहे की ज्याला माहीत नसतं आणि त्याने ते चुकून खाल्लं तर त्याला पाप लागत नाही, आणि जर माहिती आहे आणि तरी पण नॉनव्हेज खाल्लं तर ते पापात काउंट होतं. पण मला माहीत नव्हतं. I am so innocent.
normal Ekadashi 15 दिवसांनी येते, ती एकादश आहे. जस्ट असं एक बॉम्ब फोडावं म्हटलं.
हा, नको नको. आणि किती नालायक आहेस तू. जेवण समोर आल्यानंतर म्हणते अगं एकादशी आहे.
आणि ते पण चिकन.
हो, आणि स्वतः व्हेज खाते आणि मला चिकन दिलंय.
अरे मी व्हेज आहे हे सगळ्या जगाला आता कळून चुकलं की मी व्हेज आहे.
पण ठीक आहे, मी खाणार आहे. स्वामी सॉरी. <laughs>
<laughs> चालेल चल. बाकी मला सांग, जेवण बनवता किती येतं तुला मुळात?
मला जेवण येतं व्यवस्थित बनवता. मी छान चिकन बनवते, व्यवस्थित बिर्याणीही बनवते आणि चिकन बिर्याणी, फिश पण बनवते, व्हेजही बनवते. नाही तर लोकांना असं वाटेल की नुसती मच्छीच नॉनव्हेजच खाते.
की नॉनव्हेज? हा,
सो आफ्टर लॉकडाऊन, जसं लॉकडाऊन लागलं तेव्हापासून मी व्यवस्थित जेवण घरी बनवायला लागले, कारण कामवाली आमच्या ज्या काकू होत्या तर यायचंच बंद झालं ना, तर करायचं काय?
डेफिनेटली.
सो घरी व्यवस्थित बनवायला लागले. आणि मुळात आईने लहानपणापासून बेसिक वरण भात आणि भाजी ही आलीच पाहिजे हे शिकवलं असल्यामुळे उपाशी नाही मरणार हे येतच. फोडणीचं वरण तूप घालून.
सो माया म्हणून सेटवर असे डब्बे किती स्वतःहून बनवून घेऊन गेली आहेस वगैरे?
एकतर माझं शूटिंग लोकेशन फार लांब होतं, म्हणजे रोजचे मला हा ठाण्यात 1.5 तास वगैरे जायला, 1.5 तास यायला, सकाळचा कॉल टाईम.
ठाणे.
सो अशक्य आहे की अक्षू सकाळी उठून जेवण वगैरे बनवणं इतकं नाही. बट येस, थोडं नियर बाय असतं तर मी डेफिनेटली घेऊन गेले असते. पण मी तुला एक गोष्ट सांगीन आवर्जून की राधाच्या सेटवर, म्हणजे कलर्सचा जो जो शो होता आमचा, तेव्हा मी 3-3.5 किलोचं चिकन बनवलं होतं सेटवर.
Seriously?
राईस लावला होता, प्रॉपर बासमती राईस असा. आणि मी म्हणजे मी शेफ, मेन शेफ होते, बाकी सगळे माझ्या हाताखाली असिस्टंट होते. ऋग्वेदी ताई, अपर्णा ताई, शैलेश दादा, अर्चना, <laughs> सचित वगैरे.
गॉड.
सचित नुसतं येऊन बघून जायचं, अच्छा रेडी आहे ना, रेडी आहे ना.
सुपरवायझिंग, सुपरवायझिंग, फक्त सुपरवायझिंग.
हा, आणि येस, सुपरवायझिंग. आणि प्लॅन त्याचाच होता. तो म्हणाला, यार मला आज नॉनव्हेज खायचं आहे, सेटवर कोणी बनवेल का? सगळ्यांनी असं केलं, अक्षया बनवेल. म्हणजे ठीक आहे, मला येतं बनवता, मला तुमची हेल्प लागेल. सीन चालू आहेत, मध्ये मध्ये डिरेक्टर कल्पेश, आमचा जो डिरेक्टर होता, तो येऊन बोलायचा, आता चला एखादा सीन द्या, मग जा किचनमध्ये. पण दुपारी दुपारी जेवणाच्या टाईमपर्यंत सगळं जेवण रेडी होतं. सो या, मला जेवण व्यवस्थित बनवता येतं.
त्यामुळे रोज नवऱ्याला सकाळ संध्याकाळ बनवून जेवण देतेस की काय, कसं?
एक मिनिट, भूषण मला सॉरी, भूषणलाही छान जेवण येतं बनवता. तो खूप छान जेवण बनवतो. पण लोकांना काय वाटतं माहिती का, जेव्हा जेव्हा लोक माझ्या घरी येतात ना, मला हसू येतात तर खूप. ते म्हणतात, जरी मी बनवलं असेल आणि जरी मी त्यांना दिलं जेवायला, तरी म्हणतात की अक्षू हे जेवण तू बनवलं नाहीयेस, हे भूषणनेच बनवलंय. सो कसं म्हणजे काय, तर काय करायचं मी?
एक म्हणजे ही नवरा बायकोची सेटिंग आहे आता, ते तुमच्या तुमच्या दोघांमधला.
नाही. सो या भूषणला जेवण मी बनवून देते आणि कधी कधी आम्ही दोघं मिळूनही बनवतो, आम्हाला जसं आवडेल तसं.
असा नवरा असला की आयुष्य कसं सॉर्ट आउट.
येस, त्याला माहिती होतं माझ्यासारख्या मुलीशी लग्न करायचं म्हणजे सगळं यायला हवं. जेवण.
अरे असं नसतं ना पण.
पण तो बनवतो ग, कारण खूप वर्ष तोही बाहेर राहिलाय फ्रेंड्स बरोबर, रूम शेअरिंग किंवा PGमध्ये, कारण तो आहे डोंबिवलीचा.
ओके.
सो शूटिंगला डोंबिवली अपडाऊन म्हणजे खूप डिफिकल्ट आहे, एक वेगळ्या प्लॅनेटवरून दुसऱ्या प्लॅनेटवर जायचं.
येस,
सो गाईज, चिडू नका माझ्यावर, मस्करी करते. तर हा, तर त्यामुळे त्याला घरी जेवण बनवायला यायला लागलं आणि त्याच्या हाताला उत्तम चव आहे, जशी माझ्याही हाताला चांगली चव आहे तशी तोही छान जेवण बनवतो.
पण फॅक्ट आहे. ओके.
सो आम्ही हे बेसिक नॉनव्हेज वगैरे घरी होतच. काय Oh God, it's too spicy. Oh God. पण अमेझिंग आहे. कधी नागपुरात गेले मी आता.
बरं, तू नागपूरमध्ये गेली आहेस सावजीमध्ये?
अमेझिंग टेस्टी. मी नाही नागपूरच्या सावजीमध्ये नाही गेले. मी नागपूरला शूटसाठी गेले होते आणि पण जेवले नाही. फिल्मच्या एका शूटसाठी गेले होते, पण आमचं जेवण, माझं जेवण नाही झालं तिकडे. बट या मी तिकडची शेवभाजी आणि कोळी वांग्याचं भरीत वगैरे खाल्लं होतं. पण सेम असंच तिखट, हे खूपच तिखट आहे. बट
ते तुझं आज मी इथे मुंबईत पूर्ण केलेला आहे की सावजी तिने नागपूरला जाऊन मिस केलं होतं, सो इथे तुला त्याचा आनंद घ्यायला.
हा लिंबू मिळेल का मला? मी जरा लिंबू टाकते म्हणजे जरा त्याचा तिखटपण.
येस, शुअर. बरं, राईस लाईक फक्त स्पून द्या, छोटा एक स्पून द्या जो आम्ही काढून घेऊ नंतर.
ड्राय चिकन आहे, ग्रेव्ही आहे आणि गुलाबजाम. नाईस.
बरं, गुलाबजाम चिकन आणि हे कॉम्बिनेशन.
फारच हे आहे, पण काही लोकांना तिखट खाल्ल्यानंतर एक गोड खायची सवय. व्यवस्थित तिखट आहे.
बरं, you want to eat this? You taste this?
ज्यांना कोणाला तिखट हो खाणार आहे मी, पण तुझा उष्ट चालेल का आता मला?
हा, म्हणून मी तुला भरवते.
छान आहे.
नॉर्मल
<coughs> डायरेक्ट ठसका.
नॉर्मल वांग्याची भाजी,
पण ही एवढी तिखट नाहीये जेवढं हे तिखट आहे.
चिकन आणि हा राईस.
पण नागपुरी जेवण हे थोडं तिखटच असतं ना?
तुला कसं आवडतं जेवण, तिखट की तू झणझणीत खाणारी मुलगी?
नाही, हे फार आहे झणझणीत. पण मी चिकन जेव्हा बनवते, मी चिकन बनवते ना घरी <coughs> तेव्हा तिखट असतं. बरं, आमचे जरा चेहरे जरा असे हा हा हो हो होतील.
लिंबू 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 आणि ठसका पण धमाल. म्हणजे मी ठेचा खाणारी असल्यामुळे मला
छान आहे, तिखट चालतं. नाही, मी खूप तिखट नाही खात, कारण आमच्या घरी माझी आई आहे ना, प्रत्येक भाजीमध्ये साखर किंवा गूळ टाकते.
तिखट आवडतं. प्रत्येक भाजी
हां, त्यामुळे मलाही सवय. म्हणजे आता लोक हसतील माझ्यावर, पण नॉनव्हेज जरी केलं,
साखर आणि गूळ,
अगं थोडंसं गं, अगदी थोडंसं, म्हणजे ते काही गोड गोड नाही लागत, अगदी थोडंसं.
पण नॉनव्हेजमध्ये
सो आणि तूप, तूप मला प्रचंड आवडतं. सो
चिकनमध्ये तूप टाकत नाही तुम्ही.
भाकरीवरती टाकून खाते असं. छान आहे. ज्यांना कोणाला खूप तिखट खायचं असेल त्यांनी इथे यावं.
सो माझ्या मते जे सावजीचे ओनर आहेत त्यांनाच बोलूया आपण. सो मला नितीनचं पहिले स्वागत आहे. आणि सावजीचं स्पेशालिटी का आहे, का एवढी टेस्ट वेगळी आहे स्पेशल?
सावजी एक कास्ट आहे. सावजीला एक मॉडर्न नाव दिलेलं आहे. सावजी म्हणजे कोष्टी, त्यांना कोष्टी म्हटलं जात होतं. हे जे सावजी मसाले आहे हे राजे महाराजापासून सुरू झाले. राजे महाराजांसाठी ह्या कास्टचे लोक स्पेशल मसाला बनवत होते. ती परंपरा हळूहळू हळूहळू सुरू राहत होती. याच्यामध्ये दगडफूल, कलमी, तेजपत्ता, जिरे, मिरे हे वेगळ्या प्रकारचे होत होते आणि हे एका गोट्यावर त्याला छान प्रकारे भाजत होते आणि त्याचा मसाला बनवत होते. तर सावजी एक नाव दिलेलं आहे, पण सावजी एक कास्ट आहे आणि सावजीमध्ये हे स्पेशली नॉनव्हेजसाठी फेमस आहे. याचा जो मसाला आहे तो सावजी तो नॉनव्हेजसाठीच फेमस आहे. याच्यामध्ये नॉनव्हेज हे उत्तम प्रकारचे बनवलं जातं आणि जे स्पायसेस आहे ते स्पायसेस नाही आहे, हे मसाल्याचे स्पायसेस आहे. याच्यामध्ये रेड चिली इतकी यूज नाही केली जात, फक्त याचे जे मसाले आहे त्याचे स्पायसेस आहे, बाकी काही नाही. हे लोकांची एक थिंकिंग आहे का सावजी भरपूर तिखट असते, तिखट नाही. हे सावजी जेवण म्हणजे हे टेस्ट आहे एक प्रकारचं.
बरं, मला एक विचारायचं आहे, तुमचं अंधेरी जुहूला आहे, तुमचं अजून काय प्लॅनिंग आहे कुठे कुठे करायचं?
हो, प्लॅनिंग आहे. आम्हाला भरपूर लोक मसाला मागतात, पण मसाला देऊन काही फायदा नाही, त्याची कुकिंग पण वेगळ्या स्टाईलची आहे. मी मसाला 2-3 लोकांना दिलेला आहे, माझ्या जवळच्या लोकांना. ते घरी गेले, त्यांनी बनवलं आणि ते बिघडलं. ते माझ्याकडे रेस्टॉरंटमध्ये सायंकाळी येऊन त्यांनी जेवणसुद्धा केलेलं आहे. मसाले घेऊन जाऊन नॉनव्हेज बनणार नाही, टेस्ट येणार नाही. त्याची पद्धत पण वेगळी आहे. 15 मिनटानंतर कोणता मसाला टाकला पाहिजे, अर्धा तासानंतर कोणता मसाला टाकला पाहिजे आणि प्रत्येक मटण, चिकन, खूर, वजडी, मुंडी, खिमा कलेजी, कलेजी हे सगळं जे आहे हे वेगळ्या वेगळ्या गंजामध्ये मांडलं जातात. वेगळं वेगळं, एकच ग्रेव्ही यूज केली जात नाही.
अजून काय बोलायचं तुम्हाला?
मला एवढंच म्हणायचं आहे का सावजीचा अर्थ तिखट नसतो, सावजीचा अर्थ होतो तो म्हणजे टेस्ट. टेस्ट म्हणजे ते मसाले. त्या मसाल्यामुळे असं वाटणार सगळ्यांना का बाबा हे भरपूर तिखट असतात, असं काही नाही. आणि मी नक्कीच सांगतो की हे जेवण जेवल्यानंतर कोणताही त्रास होणार नाही, ना ॲसिडिटी होणार, ना गळ्यामध्ये खरखरपणा होणार किंवा ना पोटामध्ये काही त्रास होणार आणि काहीच नाही.
हो, सो मला सांग कसं होतं जेवण?
खूप छान, खूप टेस्टी होतं. म्हणजे मला जरी थोडं तिखट लागलं असेल तरी ते टेस्टी होतं. म्हणजे नुसतं तिखट तिखटपणा नव्हता आणि कसं काही ते छातीत वगैरेही जळजळत नाही आहे.
जळजळ, हा म्हणजे तिखट खाल्ल्यावर की आपलं थोडंसं जळजळतं किंवा ठसका लागतो, असं अजिबात नाही आहे.
हो,
ती चव एक वेगळीच आहे,
हो, मला आवडलं. आणि खरं सांगायचं मी नागपूरला शूटला गेले होते एका फिल्मच्या. पण मला सावजी म्हणजे आपण म्हणतो सावजी जेवण तिकडचं जेवलंच पाहिजे, त्यांचं व्हेज असो किंवा नॉनव्हेज, पण ते राहिलं माझं खायचं. पण ह्या निमित्ताने thank you so much तुझ्यामुळे आणि सावजी रेस्टॉरंट आपल्या मुंबईत झालंय त्यांच्या निमित्ताने तरी मला आज नॉनव्हेज खायला मिळालं. इतकं टेस्टी, कमाल.
म्हणजे चव वेगळी आहे, सावजीचे मसालेच वेगळे आहेत.
इव्हन त्यांनी आता हे छास दिलं ना, त्याच्यात पण त्यांनी जिरा पावडर टाकून दिले. त्यांच्याकडची स्पेशली आहे ही जिरा पावडर, त्याच्यात त्यांनी टाकून चांगलं लागतं, मस्त आहे.
बरं, त्यांनी सांगितलं मुळात एक गोष्ट आवर्जून की त्यांचे जे सगळे मसाले आहेत ते सगळे मसाले ते नागपूरवरून घेऊन येतात. म्हणजे मिरची असेल, त्याच्यानंतर त्यांचं छोटे छोटे हा सगळेच मसाले, दगडफुले, ते ते इकडून नाही बाय करत, ते नागपूरवरून बाय करतात.
इथे सगळे मसालेच, म्हणजे ओव्हरऑल सगळे मसाले.
त्यामुळे कोणालाही घरी जर असं काही बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच नागपूरवरून मसाले घेऊन, आता सगळे माझ्या मते मसाले बनवण्याचा सीझन सुरू आहे.
हो, सुरू होईल आता.
येस, त्यामुळे सगळेजण मसाले घरी बनवत असाल तर तुम्हाला मसाले घ्यायचे असेल तर नागपूरवरून थेट कोणी ऑन the way असेल तर त्यांना सांगा की मसाले येताना घेऊन ये, मी घरी बनवेन. त्यामुळे ती आयडिया चांगली आहे ती आहे, राईट?
हो.
तू कधी बनवणं प्रोसेस वगैरे किंवा बनवण्याचं?
नाही, मसाले घरी मी नाही, म्हणजे मला आईकडून आणि भूषणच्या आईकडून, म्हणजे सासूबाईंकडूनच मला घरचं म्हणजे सगळं येतं.
अच्छा.
लोणचं, पापड.
दोघींचे मसाले कसे असतात, सासूचे आणि आईचे?
अगं खूप माइल्ड आहे यार, त्याला काही तिखटपणाच नसतो. पण माझ्या सासूबाई पण तिकडे नॉनव्हेज कोणी खात नाही, कोणीच खात नाही.
ओके.
माझ्या माहेरी म्हणजे आईकडे पण कोणी जास्त नॉनव्हेज खात नाही, आई वगैरे. सो तिखटपणा जरा कमी असतो. पण दोघींच्याही मसाल्यांना ऑब्व्हियसली चव आहेच. पण माझ्या सासूबाईंकडून मला लोणचं येतं, पापड येतात, घरी बनवलेले पापड आणि वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे लाईक पोह्यांचे पापड, उडदाचे पापड आणि बटाट्याचे पापड, असे खूप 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 पापड येतात माझ्याकडे, मसालेही येतात.
पण मसाले तिखट, थोडंसं तिखट कोणाचा असतो, सासूबाईचा की आईचा?
आईचं थोडं असतं, कारण माझ्या घरी आई जरी नॉनव्हेज खात नसेल तरी घरी बनलं जातं, घरी बनवतात, पण आई खात नाही, म्हणजे त्यामुळे थोडंसं तिखटपणा असतो आईच्या मसाल्यात, पण सासूबाईंचा माइल्ड असतो एकदम.
Okay. So thank you so much आणि मजा आली तुझ्याबरोबर गप्पा मारून स्पेशली. आणि हे छानसं म्हणजे निवांत भेटण्याचा आनंद काही वेगळा होता आणि बऱ्याच दिवसांनी निवांत भेटलो होतो आपण.
येस, खूप खूप टाईम नंतर खरं तर मी पूजाला भेटले आणि हा सेगमेंट लगेचच मी हो म्हणाले तिला की मी हो मी करते हा सेगमेंट. एकतर मला छान सावजी जेवण जेवायला मिळेल आणि या निमित्ताने आपण गप्पा तरी मारू. So thank you so much आणि परत करूयात काहीतरी इंटरव्ह्यू लवकरच.
नक्कीच एक धमाल इंटरव्ह्यू लवकरच करूया.
Yes, thank you.
Thank you so much.